राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून साथी पोर्टल 2च्या वापराची सक्ती सर्व कृषी निविष्ठा विक्रेत्यांना केली आहे. परंतु या पोर्टलला विरोध दर्शवून कृषी निविष्ठा विक्रेत्यांच्या भावनांकडे कृषी विभागाचं लक्ष वेधण्यासाठी राज्यातील सर्व कृषी निविष्ठा विक्री केंद्रांनी मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी खरेदी व विक्री बंद ठेवून राज्यव्यापी बंदमध्ये सहभाग नोंदवलाय. Maharashtra Fertilizer Pesticide Seeds Dealers Association व स्थानिक विक्रेत्यांनी तसेच संपूर्ण राज्यभरातील विक्रेत्यांनी यावेळी आपल्या एकजुटीचा परिचय देऊन साथी पोर्टल 2च्या अंमलबजावणी विरोध दर्शविला आहे. या राज्यव्यापी बंदचे पडसाद अमरावती येथे पण दिसून आले आहेत. यावेळी अमरावती येथील कृषी साहित्य विक्रेता व्यापारी बांधवांनी या राज्यव्यापी बंदमध्ये आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून सहभाग नोंदवला असल्याचं चित्र यावेळी दिसून आलंय. राज्याच्या कृषी विभागामार्फत बियाणे खरेदी व विक्रीसाठी साथी पोर्टल 2 ही व्यवस्था हंगाम 2015 पासून अंमलात आणली. या पोर्टलबाबत विक्रेत्यांकडून अनेक तक्रारी प्राप्त झाल्यात. या तक्रारींचा विचार करून कृषी विभागाने या संदर्भात अंमलबजावणी स्थगित करण्याचं आश्वासन दिलं होतं. तथापि अद्यापही साथी पोर्टल 2चा वापर सक्तीने सुरू आहे. यामुळे कृषी निविष्ठा विक्रेत्यांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. यापूर्वी कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी साथी पोर्टल 2च्या अंमलबजावणीला विरोध दर्शवित शासन दरबारी पाठपुरावा करीत तसेच निवेदन देण्यासह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा केली. परंतु त्यानंतर साथी पोर्टल 2च्या अंमलबजावणी संदर्भात कोणतीही सकारात्मक कार्यवाही झाली नाही. त्यामुळे राज्यातील सर्व कृषी निविष्ठा विक्री केंद्रांनी मंगळवारी एक दिवस खरेदी व विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन राज्यव्यापी बंद पुकारीत आपल्या मागणीकडे राज्य शासनाच्या कृषी विभागाचं लक्ष वेधून साथी पोर्टल 2च्या वापराची सद्यस्थिती सुरू असलेली सक्ती याबाबत फेरविचार करावा अशी भूमिका यावेळी सर्व कृषी निविष्ठा विक्री केंद्रधारकांनी व्यक्त केली आहे. साथी पोर्टल 2च्या वापरासंदर्भात राज्यातील सर्व विक्रेत्यांनी विरोध नोंदविण्यासाठी यापूर्वीच एकमुखी ठराव घेतला आहे. या ठरावात सर्व जिल्हा संघटनांनी मान्यता दिली आहे. अमरावती येथे कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी मंगळवारी राज्यव्यापी बंद दरम्यान आपापल्या विक्री केंद्रावर साथी पोर्टल 2 अंमलबजावणी विरुद्ध विक्रेत्यांचा निषेध असे फलक लावून शांततेत आंदोलन केलं असल्याचं दृश्य यावेळी दिसून आलंय. मंगळवारच्या राज्यव्यापी बंदबाबत राज्याच्या संचालकांना कृषी निविष्ठा व गुणनियंत्रण यांना माहिती देण्यात आली असल्याचं Maharashtra Fertilizer Pesticide Seeds Dealers Association Pune माफदा अध्यक्ष विनोद तराळ पाटील आणि महासचिव विपिन कासलीवाल यांनी यापूर्वीच दिले आहे. या राज्यव्यापी बंदमध्ये अमरावती येथील कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी शिस्तबद्ध सहभाग नोंदवून अमरावती शहर, जिल्हा तसेच तालुका स्तरावरून उपस्थित झालेल्या विक्रेत्यांना साथी पोर्टल 2च्या अंमलबजावणीला नेमका विरोध कशासाठी या बाबीला घेऊन जिल्हा अध्यक्ष व तालुका पदाधिकाऱ्यांनी यावेळी मार्गदर्शन करीत आता अभी नहीं तो कभी नाहीचा निर्धार व्यक्त करीत आपली वज्रमूठ अधिकाधिक बळकट करण्याचं आवाहन केलंय. या राज्यव्यापी बंद दरम्यान अमरावती येथील अमरावती जिल्हा कृषी साहित्य विक्रेता सेवा संघ अमरावतीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी अमरावती जिल्हा कृषी साहित्य विक्रेता सेवा संघाच्या सर्व सदस्य व पदाधिकाऱ्यांनी यावेळी स्वेच्छा रक्तदान करीत आपल्या सामाजिक दायित्वाचा परिचय करून दिलाय. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान या घोषवाक्याला अनुसरून रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांचा याप्रसंगी प्रमाणपत्र देऊन यथोचित सन्मान करण्यात आलाय. याप्रसंगी अध्यक्ष मिलिंद विलासराव इंगोले, सचिव संजय उंबरकर, उपाध्यक्ष राजेश अग्रवाल, अभिषेक कडू, कोषाध्यक्ष वीरेंद्र शर्मा, तसेच सर्व सदस्य व पदाधिकाऱ्यांसह AMRAVATI जिल्हा रक्तदान समिती यासोबतच डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाद्वारे संचालित रक्तपेढीचे सदस्य उपस्थित होते. साथी ॲप मार्फत बियाणे विक्री व कीटकनाशक विक्री ॲप मार्फत शक्य नाही. तसेच कृषी केंद्राकरिता जे अनावश्यक जाचक नियम व कारवाई विरोधात हा आमचा राज्यव्यापी बंद आहे, अशी माहिती देत AMRAVATI जिल्हा कृषी साहित्य विक्रेता सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष मिलिंद विलासराव इंगोले यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली.
केंद्र सरकारने जे साथी टू पोर्टल बियाणे विक्रीसाठी केलेले आहे ते अत्यंत क्लिष्ट असल्यामुळे कृषी विक्रेत्यांना साथी पोर्टलमध्ये काम करणे अत्यंत कठीण झाले आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये काम करू शकत नाही आणि त्याचा विरोध आम्ही जो केला आहे, अनेक निवेदनं सरकारला या बाबतीत आम्ही दिलेले आहे. आमच्याकडे साथी पोर्टलसाठी यंत्रणा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही साथी पोर्टल मध्ये काम करू शकत नाही असे निवेदन आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना दिले, पण आमच्या मागण्याची कुठंच दखल घेतल्यामुळे आज दिनांक 28/10/2025 रोजी आम्हाला बंदचे हतियार उगारावे लागले आणि यामध्ये महाराष्ट्रातील पूर्ण दुकाने आज जवळपास पूर्ण महाराष्ट्र आज बंद पुकारण्यात आलेला आहे आणि आमची मागण्याची जर दखल घेतल्या नाही गेली तर पुढची आंदोलनाची दिशा आम्ही ठरवणार आहोत. यामध्ये आमची महाराष्ट्र संघटना माफदा सुद्धा सहभागी आहे आणि केंद्र सरकारची सुद्धा आमची चर्चा सुरू आहे या बाबतीत आणि आम्हाला आशा आहे की आमची मागणी कुठेतरी मान्य होईल अशी आम्ही आशा बाळगतो.